नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. ज्या वकिलांनी नंदिनी, जीवा, काव्या, पार्थ यांना 6 महिन्यांचा वेळ दिलेला असतो ते वकील अचानक घरी आलेले असतात आणि तेव्हा ते चौघेही अतिशय गोंधळून जातात. आणि आता काव्या व पार्थ हे वकिलांना विचारत असतात की तुम्ही आता लगेचच आमची चौकशी करणार आहात का? अगोदर बसा, बाप्पाचे दर्शन घ्या आणि आशीर्वाद घ्या. तेव्हा ते वकील बोलतात की हो, आम्ही बाप्पाकडून आशीर्वाद तर घेणारच आहोत आणि तुमच्यासाठी देखील आशीर्वाद मागणार आहोत की यांना एकमेकांसोबत राहण्यासाठी सुदबुद्धी दे. तर तिकडे आपण पाहतो जीवा हा दुसऱ्या वकिलाला बोलतो, ज्यावेळेस मी केस फाईल केली होती तेव्हा मी काय माती खाल्ली होती हे माझे मला समजले नाही, तर आता ही माती खाल्लेली आहेच तुम्ही, तर सुधारण्याचा प्रयत्न करा. तर तिकडे आपण पाहतो महिला वकील ही बाप्पाची पूजा करत असते. तेव्हा मानिनी त्या ठिकाणी येते आणि ती पार्थ व काव्याला विचारते ह्या कोण आहे? तेव्हा ते वकील बोलतात की काव्या, तू माझी ओळख करून देणार आहेस की मी स्वतःहून माझी ओळख करून देऊ? तेव्हा काव्या ही काहीच उत्तर देत नाही. तर इकडे आपण पाहतो नंदिनी ही दुसऱ्या वकिलाला विचारत असते की सांगते की जीवा म्हणजे असा व्यक्ती आहे, आतापर्यंत त्यांनी माझ्यावर कधीच अविश्वास दाखवला नाही. तर वकील बोलतात मग जर असं असेल तर तुमचा घटस्फोटाचा निर्णय देखील तुम्ही बदला, तुम्ही एकमेकांपासून घटस्फोट नका घेऊ. तेव्हा नंदिनी देखील विचारामध्ये पडते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये काव्या, पार्थ, जीवा, नंदिनी हे घटस्फोट घेणार का, यांचा घटस्फोट रद्द होणार का हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.